DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
श्री भैरवनाथ महाराजांचा मोठा अभिषेक आणि होम हवन सकाळी 6 वाजता करून दिवसभर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. संध्याकाळी 7 वाजता श्री भैरवनाथ महाराजांची तळी भंडार करून हा उत्सव अतिशय जल्लोषात पार पडला. यावेळी भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय नितीनजी फटांगरे साहेब, भोसरी पोलीस स्टेशनचे गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक माननीय भारत शिंदे साहेब, पोलीस हवालदार श्री अनिकेत पाटोळे साहेब, माननीय नगरसेवक श्री दत्तात्रय लांडगे, शामराव लांडे, कुणाल लांडगे यांच्या शुभहस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर श्री भैरवनाथ महाराजांची बँड पथकासह फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य अशी पालखीत मिरवणूक काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत मराठी शाळेजवळ मराठी सांस्कृतिक लावण्यांचा बहारदार कार्यक्रम जल्लोष अप्सरांचा हा कार्यक्रम पार पडला. यावेळी तरुण युवकांनी आणि महिला पुरुषांनी नृत्य करून गाण्यांचा आनंद लुटला. तिसऱ्या दिवशी भव्य असा मोठा कुस्त्यांचा आखाडा घेण्यात आला. यावेळी एकूण 110 पैलवानांनी यामध्ये सहभाग घेतला. पैलवान प्रसाद सस्ते मोशी विरुद्ध पैलवान बजरंग शेळके सांगली, अनिकेत लांडे भोसरी विरुद्ध ऋषिकेश भांडे हिंदकेसरी, अमोल बुचुडे आखाडा यांच्या अत्यंत चुरशीच्या कुस्त्या झाल्या. शेवटी दोन्ही कुस्त्या बरोबरीत सोडण्यात आल्या. गावच्या तर्फे चारही पैलवानांना सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम 25,000 रुपये प्रत्येकाला देण्यात आले. यात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री रवींद्र लांडगे, उत्सव कमिटीचे प्रमुख दत्तात्रय लांडगे, रतन लांडगे, काळूराम लांडगे, नामदेव लांडे, जितेंद्र लांडगे, प्रकाश जवळकर, मनोहर मारणे, अशोक लांडगे, मोहन फुगे, मच्छिंद्र सोमवंशी, बाळासाहेब जवळकर यांनी अथक परिश्रम घेतले. 3 दिवस चाललेल्या या यात्रेमध्ये पोलिसांनीही खूप मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.